नमस्कार बालमित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भारतीय वंशाच्या पहिल्या अंतराळवीर कल्पना चावला यांच्या जीवन कार्याविषयी माहिती जाणून घेऊया. कल्पना चावला यांचा जन्म 17 मार्च 1962 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव बनारसीलाल चावला असे होते. त्यांच्या आईचे नाव संयोगिता चावला असे होते. कल्पना चावला यांचे शालेय शिक्षण गावातील टागोर बालनिकेतन विद्यालयात झाले. त्यांचा स्वभाव अतिशय साहसी होता. त्या कराटे शिकल्या. भरतनाट्यम या कलाप्रकारातही त्यांनी नैपुण्य प्राप्त केले. पंजाब विद्यापीठातून त्यांनी 1982 साली एरोनॉटिकल इंजिनियर ही पदवी घेतली. पुढे 1984मध्ये अर्लिंग्टन टेक्सास विद्यापीठातून एरोनॉटिकल उच्च अभियांत्रिकी शिक्षण घेतले. त्यांनी कॉलोरॅडो विद्यापीठातून एरोस्पेस इंजिनिअरिंग या विषयात इसवी सन 1988मध्ये डॉक्टरेट मिळवली. कल्पना चावला यांची नासा या अवकाश संशोधन संस्थेने दोन वेळेस अंतरिक्ष मोहिमेसाठी निवड केली. पहिल्यांदा डिसेंबर 1994 साली चावला यांची नासामध्ये 15व्या अंतराळवीर समूहात निवड झाली. अवकाशात त्यांनी 376 तास व 34 मिनिटे प्रवास केला. दुसऱ्या मोहिमेवर असताना 1 फेब्रुवारी 2003ला कोलंबिया यानामध्ये मोहिमेहून परत येताना तांत्रिक बिघाड झाल्याने ते यान हवेतच जळून नष्ट झाले. कल्पना चावला व अन्य अवकाशयात्री या मोहिमेत मरण पावले. भारतातील पहिली अवकाश सफर करणारी महिला म्हणून कल्पना चावला यांचे नाव सुवर्णाक्षरांनी नोंदविण्यात आलेले आहे.
5 फेब्रुवारी 2003 रोजी भारताच्या पंतप्रधानांनी हवामानविषयीच्या उपग्रहाला कल्पना 1 हे नाव दिले. हरियाणा सरकारने कल्पना चावला यांच्या नावाने ज्योतिसार, कुरुक्षेत्र येथे प्लेनेटेरियम सुरू केले. नासाने सुपर कॉम्प्युटरला कल्पना चावला यांचे नाव दिले. कल्पना चावला यांनी आपल्या धैर्य, जिद्द आणि बलिदानाने देशाचे नाव उज्ज्वल केले आहे. अशाच इतर नावाजलेल्या भारतीय महिलांच्या व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहे, त्या देखील नक्की बघा आणि नवनवीन विषयांवर आधारित व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.